शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण भारतातील व महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेतील रेशीम कोषाचे बाजारभाव पाहणार आहोत. पहिली बाजार समिती आहे रेशीम कोष बाजारपेठ बारामती. या ठिकाणी 3 लॉटची आवक होती. कमीत कमी बाजारभाव 435 रुपये किलो होता. जास्तीत जास्त बाजारभाव 550 रुपये किलो होता, तर सरासरी 511 रुपये किलो होती. दुसरी बाजार समिती आहे बीड या ठिकाणची. रेशीम कोष बाजारपेठ बीड या ठिकाणी 40 लॉटची आवक होती. कमीत कमी बाजारभाव 200 रुपये किलो होता. जास्तीत जास्त बाजारभाव 630 रुपये किलो होता, तर सरासरी 539 रुपये किलो होती. तिसरी बाजार समिती आहे गव्हर्नमेंट कोकून मार्केट काकनपुरा. या ठिकाणी पिवळ्या कोशाची आवक 144 लॉट होती. कमीत कमी बाजारभाव 445 रुपये किलो होता. जास्तीत जास्त बाजारभाव 641 रुपये किलो होता, तर सरासरी 578 रुपये किलो होती. या ठिकाणी पांढऱ्या कोशाची आवक 4 लॉट होती. कमीत कमी बाजारभाव या ठिकाणी 605 रुपये किलो होता. जास्तीत जास्त बाजारभाव 645 होता, तर सरासरी 633 रुपये होते. गव्हर्नमेंट कोकून मार्केट कोल्हार या ठिकाणी पिवळ्या कोशाची आवक 7 लॉट होती. कमीत कमी बाजारभाव 410 रुपये किलो होता. जास्तीत जास्त बाजारभाव 585 रुपये किलो होता, तर सरासरी 544 रुपये होती. या ठिकाणी पांढऱ्या कोशाची आवक 56 लॉट होती. कमीत कमी बाजारभाव 425 रुपये किलो होता. जास्तीत जास्त बाजारभाव 739 रुपये होता, तर सरासरी 651 रुपये होती. गव्हर्नमेंट कोकण मार्केट कोल्हेगल या ठिकाणी पिवळ्या कोशाची आवक 251 लॉट होती. कमीत कमी बाजारभाव 450 रुपये होता. जास्तीत जास्त बाजारभाव 651 रुपये होता, तर सरासरी 601 रुपये किलो होती. गव्हर्नमेंट कोकण मार्केट मालावल्ली या ठिकाणी पिवळ्या कोशाची आवक 52 लॉट होती. जास्तीत जास्त बाजारभाव 603 रुपये होता. कमीत कमी बाजारभाव 410 रुपये होता, तर सरासरी 557 रुपये किलो होती. गव्हर्नमेंट कोकण मार्केट म्हैसूर या ठिकाणी पांढऱ्या कोशाची आवक 20 लॉट होती. कमीत कमी बाजारभाव 333 रुपये होता. जास्तीत जास्त बाजारभाव 700 रुपये होता, तर सरासरी 598 रुपये होती. गव्हर्नमेंट कोकण मार्केट रामनगर या ठिकाणी पिवळ्या कोशाची आवक 141 लॉट होती.
कमीत कमी बाजारभाव 385 रुपये होता. जास्तीत जास्त बाजारभाव 630 रुपये होता, तर सरासरी 556 रुपये होती. या ठिकाणी पांढऱ्या कोशाची आवक 253 लॉट होती. कमीत कमी बाजारभाव 352 होता. जास्तीत जास्त बाजारभाव 742 रुपये होता, तर सरासरी 641 रुपये होती. गव्हर्मेंट कोकून मार्केट सिद्धलगट्टा या ठिकाणी पिवळ्या कोशाची आवक 214 लॉट होती. कमीत कमी बाजारभाव 466 रुपये होता. जास्तीत जास्त बाजारभाव 682 होता, तर ॲव्हरेज 611 रुपये किलो होते. या ठिकाणी पांढऱ्या कोशाची आवक 43 लॉट होती. कमीत कमी बाजारभाव 436 होता. जास्तीत जास्त बाजारभाव 805 रुपये होता. शेतकरी बंधूंनो, सध्या भारतामध्ये दोन प्रकारच्या कोशाचं उत्पादन घेतलं जातं. एक म्हणजे पिवळ्या कोशाचं आणि दुसरं म्हणजे पांढऱ्या कोशाचं. महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच पांढऱ्या कोशाचं उत्पादन घेतलं जातं. याला बीव्ही लॉट असे म्हणतात व पिवळ्या कोशाला CB lot म्हणतात. CB म्हणजे क्रॉस ब्रेड आणि BV म्हणजे बाय होल्टलाईन ब्रेड. महाराष्ट्रामध्ये व भारतामध्ये पिवळ्या कोशापेक्षा पांढऱ्या कोशाला सर्वाधिक बाजारभाव असतात. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पांढऱ्या कोशाचं उत्पादन सगळीकडे घेतलं जातं. धन्यवाद.